मेहकरात बौद्ध उपासक उपासिकेचा भव्य शांती मोर्चा. मेहकर दिनांक 11 भिक्खू संघाच्या नेतृत्वाखाली मेहकर शहरात बौद्ध उपासक उपासिकेचा भव्य शांती मार्च काढण्यात आला. राष्ट्रपती, भारत सरकार यांना तहसीलदार मेहकर यांच्यामार्फत दिलेल्या निवेदनात म्हटले की, विश्वातील प्रथम मार्गदाता तथागत भगवान गौतम बुद्ध यांना बिहार राज्यातील गया येथे बोधिवृक्षाखाली ज्ञानप्राप्ती झाली होती. राजे सम्राट यांनी त्या ठिकाणी महाबोधी महाविहार बनवले आहे. हे महाबोधी महाविहार समस्त बौद्ध राष्ट्र आणि भारतीय बौद्धांचे श्रद्धा आणि आस्थेचे केंद्र आहे. परंतु या महाबोधी महाविहारवर काही विशिष्ट समाजाने कब्जा केला आहे. विहाराची बुद्धिस्ट परंपरा विकृत करण्याचे प्रयत्न केले जात आहे. यामुळे भारतीय बौद्धांमध्ये व सर्व बौद्ध राष्ट्र यांच्या आस्थेला गंभीर ठेच पोहोचली आहे. मोठ्या प्रमाणात जनआक्रोश सर्वत्र पसरला आहे. तेव्हा BTMC 1949 हा कायदा खारिज करून महाबोधी महाविहार बौद्धगया विहार हे भारतीय बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे अशी मागणी करण्यात आली आहे. आजच्या शांती मार्चमध्ये भिक्खू शिवली अंगुलीमाल थेरो, भिक्खू यशोदीप थेरो, भिक्खू संघपाल थेरो, भदंत शेषपोधी, भदंत यशोदीप, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, आमदार सिद्धार्थ खरात, ॲडव्होकेट अनंतराव वानखेडे, शैलेश बावस्कर, प्राध्यापक DG Gaikwad, advocate Sandeep Gavai, Suresh Sarkate, प्राध्यापक ओम गजभिये, संजय वानखेडे, किशोर गवई, किशोर आराक, गजेंद्र माने, विजय सपकाळ, ॲडव्होकेट विष्णू सरदार, गजानन जाधव, जितेंद्र वाडवे, मुरलीधर गवई, संघपाल पनाड, सुनील आंबोरे, आकाश अवसरमोल, PP Wakode, Prabhakar Khandare, NL Khandare, doctor Vinod Wankhede, YG Ambore, Vasantrao Wankhede, Balu Wankhede सह बौद्ध उपासक उपासिका सहभागी झाले होते. यावेळी मनोगत व्यक्त करताना आमदार सिद्धार्थ खरात बोलले की, तथागत भगवान गौतम बुद्ध यांनी जगाला शांतीचा संदेश दिला. सगळीकडे जगात बौद्ध धर्म पसरलेला आहे. धर्म आपल्याला जगण्याचे शिकवतो, दुःख हरण करण्याचे काम धर्म करतो. आपला धर्म तथागतांच्या शिकवणीवर चालण्यासाठी हे महाबोधी महाविहार आपल्या ताब्यात येण्यासाठी आपला लढा शांततेच्या मार्गाने सुरू आहे. विधानसभेत सुद्धा मी याबाबत आवाज उठवला आहे. मी आधी बौद्ध उपासक, नंतर आमदार. लवकरच बुलढाणा जिल्ह्याचा शांती मार्च काढू असेही ते बोलले. यावेळी मान्यवरांची सुद्धा भाषणे झाली. Maharashtranews24live Mehkar प्रतिनिधी यांच्यासह मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमीसत्रात. नमस्कार.
त्रिशरणाचे पंचशिलेची ऋणीच राहील धरणी सदा, तथागताच्या शुद्ध मताच्या चरणीच वाहील फुले सदा, चरणीच वाहील फुले सदा.
तथागत भगवान गौतम बुद्ध आपणा सगळ्यांचे 24 तास प्रेरणास्त्रोत परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच आज ज्यांची जयंती आहे असे समतेचे उद्गाते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मार्गदर्शक महात्माजी फुले या महामानवांना आज मी विनम्र अभिवादन करतो. बंधूंनो, आजचा दिवस मेहकरच्या नगरीमध्ये सोन्याच्या अक्षरानं लिहिणारा दिवस आहे. आपण या ठिकाणी एवढ्या हजारोच्या संख्येनं उपस्थित झाला आणि मेहकर शहरामध्ये न भूतो न भविष्यती असा शांती मार्च काढून एकतेचं दर्शन आपण या शहराला, या तालुक्याला दाखवून दिलेलं आहे. आदरणीय भिक्खू संघाच्या मार्गदर्शनाखाली आपण सगळे बौद्ध अनुयायी एवढ्या मोठ्या संख्येनं उपस्थित झाला. समता संघ आणि भिक्खू संघाच्या मार्गदर्शनाखाली हा जो एकतेचा मोर्चा एकवटला त्याबद्दल मी तुमचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. राजकारणामध्ये लोकांना गाड्या पाठवाव्या लागतात, निरोप द्यावे लागतात, काय काय करावं लागतंय त्याचा अनुभव मला आहे. परंतु आज कुणाला गाडी पाठवली नाही, कुणाला फोन केला नाही, फक्त निरोप केला, फक्त निरोप केला म्हणते की महाबोधी महाविहार आंदोलनाला आपल्याला सपोर्ट करायचा आहे. सॉलिडारिटी म्हणजे त्याला त्याचं समर्थन करायचं आहे. त्यासाठी आपल्याला शांती मार्च काढायचा आहे. आणि ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि सगळेजण आपल्या स्वखर्चानं आज जर त्यांचे काम धंदे असतील ते सगळे काम धंदे सोडून सगळी माणसं स्वखर्चानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत भगवान गौतम बुद्धाच्या विचाराला सपोर्ट करण्यासाठी, त्याला समर्थन देण्यासाठी या शांती मार्चला एकतेत सहभागी होण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येनं ही सगळी मंडळी या ठिकाणी उभी राहिलेली आहे. बंधूंनो, तथागत भगवान गौतम बुद्ध हे सगळ्या जगाचे मार्गदाते आहेत. सगळ्या जगाला त्यांनी शांतीचा संदेश दिलेला आहे, मानवता पेरलेली आहे. याच देशामध्ये तथागताचा जन्म झालेला आहे आणि ज्या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्धाला ज्ञान प्राप्ती झाली त्या बोधगयाच्या पिंपळ वृक्षाखाली, तेच पिंपळ वृक्ष, तेच बोधगया जे आज आपल्या सगळ्यांचं श्रद्धास्थान आहे, ते बौद्धांच्या ताब्यात नाही. 1949 मध्ये बिहार सरकारनं तो कायदा आणलेला आहे, त्याला टेम्पल मॅनेजमेंट काउन्सिल म्हणतात, म्हणजे टेम्पल मॅनेजमेंट ऍक्ट आहे. त्या ऍक्ट मध्ये बहुसंख्य पुजारी हे हिंदू आहेत आणि अल्पसंख्याक पुजारी हे बौद्ध आहेत. बौद्धांची संख्या कमी आहे आणि हिंदू पद्धतीनं पूजा करणाऱ्या त्या पुजाऱ्यांची संख्या ही जास्त आहे. ज्या भारतानं अखिल विश्वाला हा बौद्ध धर्म दिला, संघमित्रा सम्राट अशोकांची मुलगी यांनी त्याच ठिकाणचा पिंपळ वृक्षाची फांदी श्रीलंकेला पोहोचवली. तिथून म्यानमार असेल, चीन असेल, जपान असेल, सगळीकडे हा बौद्ध धर्म पसरलेला आहे आणि जगामध्ये आज दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकावर आपला बौद्ध धर्म पोहोचलेला आहे. सगळ्या जगाला अहिंसेची शिकवण देतो, भारतामध्ये सुद्धा सगळ्यांना अहिंसेची शिकवण देतो. आपल्या चक्रावरती अशोक चक्र सुद्धा त्याच्यामध्ये बौद्ध धर्माचं प्रतीक आहे. परंतु असं आपलं श्रद्धास्थान बौद्धांच्या ताब्यात नाही. बंधूंनो, धर्म माणसाला जगण्याचं सांगतो. धर्म माणसाला अडीअडचणी असेल, दुःख आहे, धर्म माणसाला दुःखाचं हरण करतो. आणि आपला जो समाज आहे तो जो अज्ञानी आहे, तो दारिद्र्यात आहे, या दारिद्र्यामध्ये सुद्धा त्याचं दुःख हरण करण्याचं काम आपल्याला आपल्या बौद्ध धर्मानं केलेलं आहे. आणि म्हणून आपला बौद्ध धर्म तथागताच्या शिकवणीनुसार चालवण्यासाठी जे महाबोधी महाविहार आहे त्या ठिकाणी त्याचं जे व्यवस्थापन आहे ते टेम्पल ऍक्टचा जो कायदा आहे तो रद्द करून संपूर्णपणे 100%, 5 नाही, 2 नाही, 3 नाही, 100% बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं अशा प्रकारची मागणी सर्वत्र आपल्या भारतामध्ये निर्माण झालेली आहे. ही मागणी केवळ मेहकरमध्ये नाही, सिंदखेड राजामध्ये पुन्हा नाही, बुलढाणा नाही, केवळ महाराष्ट्रात नाही, तर श्रीलंकेपासून ते कन्याकुमारीपर्यंत, पश्चिमेपासून तर दक्षिणेपर्यंत, उत्तरेपर्यंत सगळ्या भारतभर या मागणीनं जोर धरलेला आहे. आणि म्हणून आता मगाशी सांगितल्याप्रमाणे केंद्र शासन आणि बिहार सरकारवर प्रचंड मोठं दडपण आलेलं आहे की जी सगळीकडे हजारोच्या संख्येनं शांती मोर्चे निघतायत आणि सगळीकडे एकच घोषवाक्य आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये हा जो बौद्ध विहारचा जो कायदा आहे, जो टेम्पल ऍक्ट आहे, तो सुधारणा करा, रद्द करा आणि 100% हे महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात द्या. आता आलोय शांती नाही, पुन्हा येऊ क्रांतीने आणि म्हणून हा शांती मोर्चा आपण यशस्वी केलेला आहे. बंधूंनो, संघपाल भंतेजींचं नेहमीच म्हणणं असतं, मला सिंदखेड राजालाही त्यांनी छेडलं होतं. ते म्हणाले, जे जे आमदार असतील त्यांनी राजीनामा द्यावा, तुम्ही पण आमदार आहे, राजीनामा द्यावा. भंतेजींना सांगितलं की भंतेजी लोकप्रतिनिधी आहे, बाबासाहेब आंबेडकरांचा बछडा आहे हा. आणि विधानसभेमध्ये, या विधानसभेमध्ये पहिल्यांदा महाबोधी महाविहार.